संजीवन बेट हे एक महत्त्वाचं ठिकाण आहे जे नैसर्गिक साधनांनी समृद्ध आहे आणि आयुर्वेदिक व ऐतिहासिक संशोधनासाठी एक अनमोल ठेवा सुद्धा आहे. तर याच बेटाबद्दल आज आपण न्यूज अनकटच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. मंडळी, लातूर जिल्ह्यातील वडवळ नागनाथाचे संजीवन बेट औषधी वनस्पतींच्या दुर्मिळ खजिनासाठी प्रसिद्ध आहे, ज्यामुळे ते वैद्य आणि संशोधकांसाठी महत्त्वाचं ठिकाण आहे. हे बेट एक जैवविविधता क्षेत्र असून लातूर जिल्ह्यातील चाकूर जवळ आहे. इथे आढळणाऱ्या दुर्मिळ आयुर्वेदिक वनस्पतींमुळे या बेटाला Sanjivani Bet असं नाव सुद्धा मिळालं आहे. तर याच बेटाबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सुमारे एकशे सत्याहत्तर दुर्मिळ आयुर्वेदिक औषधी वनस्पती इथे आढळतात, ज्या विविध वनस्पतींवर उपचार करण्यासाठी वापरल्या जातात. बेटावर गुहा, घरांच्या बांधकामाच्या खुणा आणि लोटांगण पॉइंट सारखा ऐतिहासिक स्थळे आज सुद्धा आढळतात, ज्यांच्याच औषधातून आणि अभ्यासातून इतिहास उलगडणार आहे. आणि त्याबद्दलचीच माहिती आपले न्यूज अनकटचे प्रतिनिधी सलीम शेख आपल्याला देणार आहेत. पाहूयात.
लातूर जिल्ह्यात Vadval Nagnath हे गाव आहे. या गावात Sanjivani Bet म्हणून अस्तित्वात आहे. हे अ, Sanjivani Bet जगप्रसिद्ध आहे. पर्यटन स्थळाची सुद्धा मान्यता भेटलेली आहे. पूर्ण जगभरातून या ठिकाणी नागरिक येत असतात. आयुर्वेदिक मध्ये याचे खूप महत्व आहे. Sanjivani Bet म्हणून जगप्रसिद्ध आहे. आयुर्वेदिक मध्ये याचे काय महत्व आहे <clears throat> आणि नागरिक या ठिकाणी काय येतात आणि त्यांना याच्यापासून काय लाभ होतो, वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे आणि अ, धार्मिक दृष्टिकोन आहे काय आहे, हे पाहण्यासाठी आज आपण अ, Sanjivani Bet वडवळ या ठिकाणी आलेलो आहे. न्यूज अनकटच्या माध्यमातून आपल्याला अ, सर्व अ, बेटाची माहिती व नागरिकांची काय श्रद्धा आहे आणि याच्यावरती आयुर्वेदिक काय फायदे आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण येथे आलेलो आहे. तर चला, न्यूज अनकटच्या माध्यमातून मी सलीम शेख आज तुम्हाला Sanjivani Bet दौरा करणार आहेत. संजीवनी बेटाची समधी माहिती तुम्हाला मी न्यूज अनकटच्या माध्यमातून अ, देणार आहे.
विविध ठिकाणांहून पर्यटक या ठिकाणी औषधे खाण्यासाठी येत असतात. तर या ठिकाणी उमाकांत समशेटे हे गेल्या पंचवीस वर्षांपासून या ठिकाणी वनस्पती खाण्यासाठी येतात. तीन दिवस या ठिकाणी ते राहिले सुद्धा. आता आपण पाहूया त्यांचं म्हणणं काय आहे.
जवळजवळ पंचवीस वर्षापासून येतोय बेटावर पाला खाण्यासाठी. आणि पहिल्या प्रथम घरच्याला आजारी होती जास्त मंडळी, म्हणून तिच्यासाठी मी इथे बेटावर आलो. मला सुरुवातीला विश्वास बसत नव्हता, पण नंतर ते मंडळीसाठी आलो आणि मंडळीचा तर आजार नीट झालाच झाला, पुन्हा मला सुद्धा काही आजार बारीक सारीक होते, ते आजार कमी झाले, म्हणून माझा भरोसा बसला. म्हणून पंचवीस वर्षापासून तीन दिवस पाला खाण्यासाठी येतोय. तीन दिवसामध्ये मी कसलंही अन्न खात नाही, फक्त पाला खातो. एखादं भूक लागलीच तर सफरचंद, मोसंबी ही खातोय, याच्या पलीकडे काही खायचं नसतंय. तर
यावेळेस आम्हाला एक पर्यटक भेटले, अविनाशजी, एक फार्मासिस्ट आहेत. तर तर या ठिकाणी दरवर्षी ते वनस्पतीचा आनंद घेण्यासाठी येतात. संजीवनी बेटाचं त्यांनी महत्त्व सुद्धा सांगितलंय, पाहूयात ते काय म्हणतायत.
अविनाश गंगाधर मठपती आहे, मी स्वतः एम फार्मसी आहे. बघा, आपण आताच्या काळामध्ये बरेचसे रिसर्च चालू आहेत, हर्बल ड्रग्स वरती सुद्धा भरपूर रिसर्च चालू आहेत. तर ह्या बेटाची एक अनन्यसाधारण साधारण आख्यायिका आहे की ज्यावेळेस लक्ष्मण मूर्छित पडला होता त्यावेळेस हनुमानाने संजीवनी बेट नेला होता, हे सगळ्यालाच माहिती. परंतु ते संजीवनी बेट नेताना त्यातील एक तुकडा हे Vadval Nagnath या ठिकाणी पडला होता. तर असं याचं नाव आहे संजीवनी बेट. तर आज जे आपण रिसर्च बघत आहेत हर्बल मेडिसिनल हर्बल मेडिसिन्स वरती, त्यावरती भरपूर रिसर्च चालू आहे आणि भरपूर आजारांवरती हे गुणकारी पण आहे. तर दरवर्षी उत्तरामध्ये ह्याच्यामध्ये चार दिवस पाला खायसाठी लोक येतात. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ह्या बेटावरील जेवढे पण वनस्पती आहेत त्यातील पाने खातात आणि आपला आजार नीट करतात. तर मी स्वतः एक फार्मासिस्ट आहे आणि त्याच्यामुळे मी सांगू इच्छितो की सर्वांनी ह्या गोष्टीचा लाभ घेतला पाहिजे, उपयोग घेतला पाहिजे. तर आज हर्बल मेडिसिन जसं आज जगविख्यात आहे, मेडिसिनल प्रोडक्ट्स बरेचसे प्रोडक्ट्स, आता मी स्वतः फार्मासिस्ट आहे, त्याच्यामुळे हे अपील करतो की इथं सहलीसाठी यावे आणि आपला आजारी दुरुस्त करावा आणि आपलं आध्यात्मिक नॉलेज पण इथे येऊन वाढवावे, एवढंच बस.
स्थानिक नागरिकांनी आम्हाला तिथल्या महत्वाबद्दल सांगितलं. संजीवनी बेट याची आख्यायिका, वैज्ञानिक कारण, सर्व रोगांवर ते उपचार होणारे औषधं या बेटावर आपल्याला उपस्थित असतात आणि निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आपल्याला उपस्थित असतं.
महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यामध्ये Vadval Nagnath येथे हे संजीवनी बेट आहे. सुप सुप्रसिद्ध जगप्रसिद्ध हे संजीवनी बेट आमच्या गावामध्ये म्हणजे याची एक आख्यायिका आख्यायिका असा आहे की ज्या वेळेस रामाला संजीवनीची रामा लक्ष्मण लक्ष्मणाला संजीवनीची रामाला गरज होती, त्यावेळेस हनुमानाने जे पर्वत उचलून घेऊन जात असताना येथे त्याचा काही भाग पडल्यानंतर हे बेट अस्तित्वात, संजीवनी अस्तित्वात आली, असं एक आख्यायिका आहे. पण त्या हे आख्यायिकेच्या मागे वेगळं कारण झालं, पण वैज्ञानिक कारण पाहता या आमच्या Vadval Nagnath मधील संजीवनी बेटावर विविध प्रकारच्या पूर्ण आयुर्वेदिक वनस्पती म्हणजे आपल्या पूर्णतः रोगावर, कुठल्याही रोगावर उपचार करणाऱ्या वनस्पती या ठिकाणी आढळतात.
हे बेट जपण्यासाठी आणि त्याच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करणं आता खूपच आवश्यक आहे. अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी NewsUncut पाहत रहा.